निघालोय माझ्या मिस्टरांना सरप्राईज प्लॅन द्यायला आणि त्यांचा उद्या बड्डे आहे म्हणून ही सगळी सरप्राईजची खटाटोप. मस्त आज मॅचिंग मॅचिंग केले आणि आम्ही चाललोय फिरायला.
नाही, एसी लावायची आहे. एसी लावायची समजा मला नाही लावणार AC.
मागं सगळ्यांची गडबड चालू आहे. तर चलो, आता आम्ही फ्रेश मूड आहे ना.
हो.
असं वाटेत आलंय सिग्नल पाशी गजरेवाला आणि आम्ही मस्त गजरे घेतलेत. गणपतीसाठी छानसा हार घेतलाय. आम्ही निघालोय तर खरं, पण मिस्टरांना काहीच माहीत नाही कुठं चाललोय. फक्त एवढं सांगितलंय की बदलापूरला चाललोय. त्या दिशेने त्यांनी गाडी चालवली. गाडीमध्ये गॅस भरला, तसेच पेट्रोलही भरून घेतले. तोपर्यंत आम्ही एका साईडला मस्त हवा चालू होती, तर थोडेसे फोटो काढले आणि खूपच वातावरण सुंदर होते. एवढी हवा सुटली होती ना की खूप असं छान वाटत होतं. छोटं पिल्लू आणि इकडे आहे सोमू. तर आम्ही सगळे आता मस्त एन्जॉय करणार आहोत.
आणि काय हवा पण आहे. आम्ही पेट्रोल पंप वरती आहे.
खूपच हवा आहे. हा,
आम्ही पेट्रोल पंप वरती तर एवढी हवा आहे, जर आम्ही ज्या जागेवरती चाललोय तिकडे किती हवा असेल तू सांगितलंय का लोकांना कुठे चाललो आम्ही?
नाही, ते ट्विस्ट
सिक्रेट आहे,
तिथे गेल्यावर सांगू आम्ही.
कुठे जातोय.
हां, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा. गाडी वेगाने चालू होती आणि रितूने सांगितले होते आपल्याला बदलापूरपर्यंत जायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रवास कसा आहे ते ती सांगणारच होती. आता खूप ट्रॅफिक लागलं होतं आणि मिस्टरही थोडेसे चिडले, कारण त्यांना कुणीच काही सांगत नव्हतं.
भेटतो काय करणार त्या ड्रोन काय?
तुम्हाला हा रोड पाहून काही हिंट येते का, समजतंय का आम्ही कुठं चाललो आहे काय? आम्ही ज्या साईडला चाललो आहे त्याच्या राईट हाताला हे मोठं मस्जिद आहे. तर यावरून तुम्हाला काही कल्पना येते का? जर असेल तर मला कमेंट करून सांगा आम्ही कुठं चाललो आहे ते.
आता गाडी लावली ते.
अशा प्रकारे आम्ही आता माथेरानला पोहोचलोय आणि आता आम्हाला वर जायचंय. इथे खूप क्लाउड आहे, आवाज येत नाही. मी इथं पोहोचलेलो आहे आणि खूप सुंदर निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. तर आता इथून आम्हाला वरती जायचं जवळजवळ 3-4 किलोमीटर आणि हा आमचा छोटासा सोहम आहे. खूप एक्सायटेड आहे तोही की काय एन्जॉय करणार आहे आम्ही ते. आणि खूपच छान आहे इकडचं वातावरण, तुम्ही पाहू शकता. जस्ट आमची इथे एंट्री झालेली आहे. उंच वगैरे व्यवस्था आहे. तसंच वर जायला घोड्यांचीही सोय आहे इकडे. रात्र झालेली आहे आता. आम्ही घरातून 4 वाजता निघालो होतो. इथे पोचायला आम्हाला 7 वाजले. घाटही फार सुंदर होता, तसाच खूप धोकादायकही वाटला, पण जपून गाडी चालवा.
चढायचे आपल्याला.
घोड्याची ती पाट असते ना.
ओ शिट.
वरती चाललो होतो, खूप अंधार झालेला होता, पण भरपूर भरपूर जण तिकडे आम्हाला जोडीदार होते, कारण रस्ता कंटिन्यू चालू होता. तसेच घोडेस्वारही जात होते वरती. बरेचसे लोक चालत चालले होते. घेतलेला आम्ही सगळे असं चालत चाललोय मस्त. नाही छान.
एक तास चालल्यानंतर आता आम्ही हॉटेलवर पोहोचलो आहे. आता 8:30 वाजलेत आणि मस्त थंड हवा आहे वरती. फायनली आम्ही हॉटेल अशोकमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता पाहूया आपण कसं आहे ते हॉटेल. माझी पडली आणि तिला पायाला पण लागले खूप. हे का आता पाहू तिथं हॉटेलमध्ये काही भेटतंय का. आम्ही हॉटेलवर पोहोचलोय आणि तिथं खूप आवाज चालू होते. आधी सिद्धीला थोडं मेडिसिन लावले आणि मग त्यानंतर आम्ही झोपाळ्यावर बसायला गेलो.
चल ना बाळा, कुठं आता जागा.
अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलो होतो, थोडं रिलॅक्स झालो, छान झोकेही घेतले, सिद्धीची पट्टी झाली होती आणि आता आम्हाला बॅगा वगैरे ठेवायच्या होत्या. तर मोठी मुलगी आता ते रूमचं वगैरे विचारायला गेली, तर ती सगळी व्यवस्था करून आम्हाला सगळं हे आता रूमवर नेऊन ठेवायचं होतं. खूप थकलो होतो आम्ही. आम्ही रात्रीसाठी टेंट घेतला होता. मग आम्ही बॅगा वगैरे ठेवायला टेंटमध्ये गेलो. या साईडला सगळे टेंट लावलेले होते, पाहू शकता तुम्ही. तर यातील 2 टेंट आम्हाला दिले. मग आम्ही आमचं सगळं सामान त्यामध्ये ठेवलं आणि परत एन्जॉय करायला रिटर्न आलो.
त्यानंतर आम्ही आधी जेवायला गेलो, तर खूप सुंदर असं जेवण होतं. पावभाजी होती, त्यानंतर सॅलड होतं, भेळ होती आणि पनीरची भाजी होती, त्यानंतर सुकी बटाट्याची भाजी होती आणि पास्ता होता, रोटी आणि पावभाजीबरोबर पाव, स्वीटमध्ये गुलाबजाम आणि डाळ राईस. तर असं खूप अप्रतिम चवीचं जेवण आणि मंचुरियन सूप होतं. इकडे भरपूर असा खेळण्यासाठी स्पेस आहे. तिथे कोणी क्रिकेट खेळत होतं, कोणी बॅडमिंटन खेळत होतं. तर आमच्या मुलांनी तो नेमबाजीचा गेम घेतला होता, तर तेही खेळत होते. तर सगळ्यांचे मस्त रिलॅक्स एन्जॉय करत होते आणि खरंच खूपच छान जागा होती.
मी नाही घ्यायला, मी नाही जाणार, असं काय नाही. ओके. वर तू काय असेल ते कसं पण तुझ्या मर्जी आहे. तीन पहिल्यांदा वापस लाव जा. पाच सेम पॉइंट.
तू है तो चलो, मैं इसका वर्स स्टार्ट करता हूँ एंड आप इसका कोरस गाना, ठीक है? तुझसे मेरा जीना मरना जाना तेरे हाथ में। कुछ तो है तुझसे राबता, कुछ तो है तुझसे राबता, कैसे हम जाने हमें क्या। दुनिया दुनिया राता ते राता दिवस तो जद भी तैनू लब्बा ते मिल मैनू तू सारे दिन दे गल्लां बाकी दसां मैं तैनू, तू मैनू भूले ना कदे, मैं ना भुला तैनू। तुझे देख देख सोना तुझे जगना, मैंने ये जिंदगानी संग तेरे।
बेतानी तुझ में बसी है मेरी के जिया धड़क धड़क जिया धड़क धड़क जाए, जिया धड़क धड़क जिया धड़क धड़क जिया धड़क धड़क जाए। कागज के दो पंख ले चला जाए रे, जहाँ नहीं जाना था वो वही चला है रे. कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था वो वही चला है रे. उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे, जुबा पे जो मोह माया नमक लगाए रे, कि देखे न जाने न बाले न दाए रे. दिशाहारा के मन बका मंटा रे, दिशाहारा के मन बका मंटा रे. ओ मैं चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सुनीली आंखें कोई राज वगैरह. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सुनीली आंखें कोई राज में गहरा. तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. हाँ, वो चली वो चली देखो प्यार की गली, उसे रोके ना कोई. वो चली, वो चली, ना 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 मेरी जान, देखो जाना ना वहाँ कोई, प्यार का लुटेरा लुटे ना वो चली. वो चली, वो चली, देखो प्यार की गली, उसे रोके ना कोई. छोड़ दो आज, जमाना क्या कहेगा, ओ छोड़ दो आज, जमाना क्या कहेगा. आहा, इन अदाओं का जमाना भी है दीवाना, दीवाना क्या कहेगा. छोड़ दो आज, जमाना क्या कहेगा. के हमने तो प्यार में ऐसा काम कर दिया, प्यार की राह पे अपना नाम लिख दिया. हमने तो प्यार में ऐसा काम कर दिया, प्यार की राह पे अपना नाम लिख दिया, प्यार की राह पे अपना नाम लिख दिया. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है या सबको खबर हो गई तो क्या. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है या सबको खबर हो गई. हसीनों ने बुलाया, गले से भी लगाया, बहुत समझाया, यही न समझा. हसीनों ने बुलाया, गले से भी लगाया, बहुत समझाया, यही न समझा. बहुत भोला है बेचारा, न जाने किस पे आएगा, है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा, है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा. ये जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी यही था किधर गया जी, किसकी अदाओं पे मर गया जी, बड़े बड़े अखियों से डर गया जी, जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी यही था किधर गया जी, किसकी अदाओं पे मर गया जी, बड़े बड़े अखियों से डर गया जी.
जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. ओ ला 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 ला. दिल में मेरे ख्वाब तेरे, तस्वीरें जैसे हो दीवार पे. तुझ पे फिदा मैं क्यों हुआ, आता है गुस्सा मुझे प्यार पे. तौबा मगर मिल गई तुझसे नजर, मिल गया जाने जिगर, सुन ले ओ जरा बेखबर. बुरा ये जादू तेरी आंखों का, ये मेरा कातिल हो गया.
RSCDM.
చూపే బంగారమాయనే, శ్రీవల్లి మాటే మాణిక్యమాయనే. ఓ ગતિલો તમે ગતિલો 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 તમે ગતિલો ગતિલો નથી જમ જમતલી ગાટક જમતલી આરನ પ્રવાસી ગતિલો ગતિલો તમે ગતિલો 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 તમે ગતિલો ગતિલો નથી જમ જમતલી ગાટક જમતલી આરನ પ્રવાસી ગતિલો કાટતી જા તુજા દરિયે જા તુજા પ્રવાસી ગતિલો ગતિલો તમે ગતિલો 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 તમે ગતિલો ગતિલો નથી જમ જમતલી ગાટક જમતલી આરನ પ્રવાસી.
हे गोतिलो, गोतिलो, गोतिलो। सुंदर छोरिया, चुमे नगरिया, चल चलिए घूमे, कमारिया, रे कमारिया, कमारिया, रे कमारिया। सनेडो, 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 लाल सनेडो, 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 लाल सनेडो, सनेडो, सनेडो। ढोल बाजे, ढोल बाजे, ढोल, के ढम ढम बाजे ढोल, ढोल बाजे, ढोल बाजे, ढोल बाजे, ढोल, के ढम ढम बाजे ढोल। ढोल बाजे, ढोल बाजे, ढोल बाजे, ढोल, के ढम ढम बाजे ढोल, के ढम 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 बाजे ढोल। मैं तेरा तू मेरी, जाने सारा हिंदुस्तान। ये जानू मेरी जान, मैं तेरी जाने सारा हिंदुस्तान। आ रहा है प्यार है, तुमसे प्यार है, प्यार है। में है ये ज़माना, हम लोगों की ठोकर में है ये ज़माना। हो गया, मुझे यार गई हो गया। परवाह करे क्यों, सबने हमारा किया क्या, दुनिया ने हमको दिया क्या, दुनिया से हमने लिया क्या, हम सबकी परवाह करे क्यों? मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी।